महापालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीची तयारी सुरू असतानाच शहरातील अनधिकृत फ्लेक्स आणि बॅनर महापालिका प्रशासनाने मोठी कारवाई करण्याचे आदेश दिले आहेत. नागरिकांसाठीही ही महत्त्वाची बातमी आहे, कारण आता नियम मोडणाऱ्यांवर कडक कारवाई होणार आहे. पिंपरी चिंचवड शहरात सर्वत्र लावले जाणारे जाहिरातींचे फ्लेक्स, राजकीय पोस्टर्स आणि बॅनर्स यापैकी बऱ्याचशा परवानगीशिवाय लावल्या जातात. या अनधिकृत फलकांमुळे केवळ शहराचे सौंदर्य बिघडत नाही, तर वाहतुकीत अडथळे निर्माण होतात आणि अपघातांचा धोका देखील वाढतो. आता महापालिका आयुक्त श्रावण हर्डीकर यांनी स्पष्ट निर्देश दिले आहेत की अनधिकृत फ्लेक्स तात्काळ हटवा आणि गरज पडल्यास पोलिसांची मदत घ्या. महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शहर स्वच्छ आणि नियमबद्ध ठेवण्यासाठी ही मोहीम राबवली जाणार आहे. प्रत्येक प्रभागात स्वतंत्र पथक नेमले जाईल, जे सातत्याने कारवाई करणार आहे. या संदर्भात महापालिकेच्या मुख्य इमारतीत झालेल्या बैठकीत आयुक्त हर्डीकर यांनी विविध निवडणूक तयारींचा आढावा घेतला. मतदान केंद्र, ईव्हीएम व्यवस्थापन, वाहन अधिग्रहण, प्रसिद्धी, खर्च नियंत्रण आणि कायदेशीर प्रक्रिया या सगळ्या बाबींचे नियोजन करण्यात आले. त्यांनी सर्व नोडल अधिकाऱ्यांना सूचना दिल्या की निवडणुकीच्या आधी शहर स्वच्छ, सुरक्षित आणि अनुशासित ठेवणे ही सगळ्यांची जबाबदारी आहे. तर लक्षात ठेवा, परवानगीशिवाय फ्लेक्स, बॅनर किंवा पोस्टर्स लावणे हा नियमभंग आहे आणि यासाठी दंड तसेच कारवाई होऊ शकते.